इतर विभागांनी काय म्हणलं आहे याची माहिती आलेली आहे त्यावेळेला मी सरकारची बाजू ऐकायची म्हणतो त्यावेळेला हे ऐकायला लागेल ना शेवटी पैसे एवढा मोठा होते आणि फायनान्शियल उभारी याच्यासंबंधीची सांगता असेल तर त्याच्यात किती येशील हे आज सांगता येणार नाही

पण फारशीपासून वेळ हिंदी ही येणं त्या विद्यार्थ्याच्या हिताच्या दृष्टीने आज देशामध्ये जवळपास पंचावन्न टक्के लोक हिंदी बोलतात दुसरी भाषा अशी नाही आहे की जिथं पंचावन्न टक्के लोक बोलतात मराठी असेल कनडी असेल मल्याळम असेल लेंगली असेल ह्या खरा एक एक लोकसंख्या याचा आधार घेते आणि म्हणून हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही साधारणतः महाराष्ट्रामध्ये लोक हिंदीच्या विरोधी नाही आहेत पण पहिली ते चौथी हा जो वेगळं आहे त्याच्या डोक्यावर एकदम नवीन भाषा आत्ताच जाधणं हे योग्य नाही तिथं मातृभाषा ही महत्वाची मुद्दा सोडलेला नाही असं लोक बोलतात पण माहिती नव्हतं आता मी काल दुनी ठाकरेंची स्टेटमेंट वाचली मी मुंबईला गेल्यावर त्यांचं म्हणणं काय ते समजून घेणार आहे त्यांनी काही कार्यक्रम जाहीर केले त्यांनी हे जाहीर केलं की त्या कार्यक्रमामध्ये विविध राजकीय भाषांनी सहभागी व्हावं जर सहभागी व्हायचं असेल तर नक्की त्यांचं धोरण काय हे समजून घ्यावं लागेल मुंबई आणि आणि त्यांच्या

ते आम्हाला समजून घ्यावं लागेल ना कुणी सांगतो तुम्ही ह्याच्यात सहभागी व्हा अशी भूमिका नाही पण जर त्यांचा मुद्दा महत्त्वाचा असेल राज्याच्या हिताचा असेल तर तो जाणून घेणं आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय घेणं याची आवश्यक आहे

त्याच्या खूप मोठी प्रगती होत आहे असं सांगितलं जातं त्याच समृद्धी महामार्गावर एक तुम्ही टीका केली होती की जे कोणी जात आहेत त्यांना देवेंद्रांची आज्ञा होते अशी इथे टीका केली होती तुम्ही तर खरोखर त्याच्या मुळे समृद्धी महामार्गामुळे विकास होतो का असं लगेच काय लगेच कसं सांगायचं तसं जास्त झालं आहे दुर्दैवाने तिथे ॲक्सिडेंटची संख्या ही चिंता व्यक्त करावी असेल पण त्याचे रिझल्ट एक दोन तीन कर्नाटक सीमा प्रश्न बरीच वर्ष रिंगाळलेला आहे त्याची आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू झाली पण महाराष्ट्र शासन त्यात गांभीर्य नाही आपल्याला आज एकीकरण समितीचे लोक भेटून गेलेले तर या प्रश्नाला <laughs> गती मिळण्यासाठी शासनाला काय एकीकरण समितीचं म्हणणं एकच आहे की एक कवीची नेमली आत्ताच नेमली तर त्या कमिटीमध्ये जैन खाती काही सरकारांच्यावर जबाबदारी टाकावी असा आग्रह एकीकरण समिती आहे आणि ते मान्य मुख्यमंत्र्यांशी बोलावं असे त्यांनी आज सुचवले गेले मुख्यमंत्र्यांशी बोलणार महसूल वाढीसाठी मुंबई महानगरपालिकेने भूखंड विक्रीला काढलेला आहे तिजोरी आहे त्यामुळे अशा प्रकारची भूमिका त्यांना वाटते म्हणजे मुंबई महानगरपालिकेने टेंडर काढले भूखंड विक्रीचे त्याकडे बाब ठाऊक नाही राहुल गांधींना विरोधी पक्ष नेते पद घेऊन एक वर्ष झालेलं आहे त्यांचं एकंदरीत परफॉर्मन्स कसं बघता आणि दुसरी गोष्ट ते जे अलीक टीका करतात नरेंद्र सरेंडर डोनाल्ड ट्रम्पच्या पुढे नरेंद्र मोदींनी सरेंडर नरेंदर। केला अशा प्रकारची टीका करतात त्या दोन्ही गोष्टीकडे कसे साधी सहज गोष्ट असली आहे जे काही झालं मध्यंतरी विशेषतः अफगाणिस्तान इस्राईल या सगळ्या गोष्टीवर ट्रम्पने येऊन घोषणा केली आणि काही निर्णय झाले ते मी घेतले म्हणजे कुठलाही निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना नसताना ते स्वतः सगळं श्रेय घेतात कुणाशी बोलतात माहिती नाही आणि त्यामुळं त्यांची विधानं हे अस्वस्थ करणारे आहेत आज युरोपखंडातसुद्धा अनेक देश हे हा दृष्टिकोन जो सं आहे त्याच्या दिवशी संख्यात नाराजी आहे हा संबंध जो व्हेंट आहे म्हणजे त्यात सौदी अजेबिया असेल कतार असेल अफगाणिस्तान असेल इराण असेल या सगळ्या व्हेंटमध्ये आणि अमेरिक